भारतातील तरुणांनी जगावर राज्य करावे यासाठी पुढचा 25 वर्षाचा सुवर्णकाळ आहे. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे. पुढची पिढी चांगली व सक्षम होण्याकरता शैक्षणिक संस्था कार्य करीत आहेत, असं मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं 8वा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत आदर्श शिक्षण संस्थाचालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक एम. एन. नवले, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टीकाराम जगन्नाथ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि एच. व्ही. देसाई कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कृष्णकुमार गोयल म्हणाले, चांगले विद्यार्थी व नागरिक निर्माण करण्यासाठी संस्था प्रयत्न करतात. राजकारण, समाजकारण, प्रत्येक क्षेत्रात आपण चांगले कार्य करीत पुढे जायला हवे. शिक्षणासोबत इतर गोष्टी देखील शिकून पुढे जायला हवे. आयुष्यात काय व्हायचे आहे हे विद्यार्थी दशेतील वयात ठरवायचे असते. ज्या दिशेला जायचे त्या दिशेला प्रयत्नपूर्वक जाऊन यशस्वीतेचा पाठलाग करायला हवा. प्राध्यापक एम. एन. नवले म्हणाले, पूर्वी शिक्षकांमध्ये असलेला साधेपणा, चांगुलपणा आता काही प्रमाणात नाहीसा होताना दिसत आहे. तुमचा प्रवास कसाही असो, ध्येय व आत्मविश्वास मात्र हवा. त्यातून पुढे यशस्वी वाटचाल करता येते. डॉक्टर सिद्धार्थ जबडे म्हणाले, जग बदलत चालले आहे. मानव संसाधन हा नैसर्गिक स्रोत आपल्या भारतात आहे. भारतामध्ये बुद्धिमत्तेचा महासागर आहे. विद्यार्थी हे डिजिटल माध्यमांशी जोडले गेले आहेत. पूर्वी फक्त शिक्षक माहिती देत होते, आता साधनांमुळे यामध्ये बदल झाला आहे. विद्यार्थ्यांची जडणघडण हा महत्त्वाचा विषय आता आहे. स्क्रीनच्या बाहेर काढून समाजामध्ये काय चालले आहे इथपर्यंत विद्यार्थ्यांना न्यायला हवे. प्राध्यापक गणेश राऊत म्हणाले, विद्यार्थी कधीही बिघडलेले नसतात. शिक्षकांनी स्वतःमध्ये बदल करून शिक्षण द्यायला हवे. शिक्षक होणे हे अत्यंत जिकरीचे होत चालले आहे. वाचणे, लिहिणे, ऐकणे, बोलणे या सर्व गोष्टींचा सामना करावा लागत असल्याने या दिशेकडे येणाऱ्यांचे प्रमाण कमी होत आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, मातृपितृ देवो भव, आचार्य देवो भव ही आपली परंपरा आहे. ती परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत.
5ला सिनेट मेंबर झाल्यापासून ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, कुठेही कुठल्याही संस्थेला त्रास देणं, अडचणीत आणणं असं कधीही आजपर्यंत घडलं नाही. आणि सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या पुढच्या काळातही कधीही होणार नाही.
जाधवर सरांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा अनेक विद्यापीठाच्या माध्यमातून नवीन नवीन AICTE काहीतरी प्रश्न काढते, परंतु आम्ही एकत्रित बसून त्याला उत्तर देतो आणि निश्चितपणे पुढे जायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आज सरांबरोबर इथं बसून या पुरस्कार अनुभवताना निश्चितपणाने मला आनंद वाटतो आहे. अभिरुचीचे भिडे सर, ॲडव्होकेट अनभुले सर, आमची प्रत्यक्ष भेट नाही आहे, परंतु आमच्या विद्यापीठाच्या अनेक केसेस हायकोर्टामध्ये अनेक ठिकाणी ते चांगल्या रीतीने प्रेझेंट करत असतात. आपण खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करतो आहोत आणि विद्यार्थी फक्त परीक्षार्थी न होता त्याचं चतुरस्त्र विकास झाला पाहिजे, त्याचं बहुआयामी व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, हा प्रयत्न सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण सगळेजण करतो आहोत. ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा उद्देश झाला, खरं तर मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडनं झाली आहे की त्यांना पुढच्या काळात 5 टेक्नॉलॉजी सॅव्ही मुलं जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाहिजे आहेत आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते करार करायला सुद्धा तयार आहेत. तंत्रज्ञानाने युक्त असणारे 5 लाख विद्यार्थी आज जर्मनीसारख्या एका प्रगत राष्ट्राला पाहिजेत. माझ्या अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची, अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जेव्हा राबवत असतो आपण, तेव्हा आपल्याला लाईफ लाईन लॉंग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जसं वर्गातलं शिक्षण महत्त्वाचं आहे, इंटरॅक्शन महत्त्वाचे आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या जगाला आपल्या या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं, ज्याला आपण म्हणतो की जो अमृतकाल आपला आहे, पुढच्या 25 वर्षामध्ये जे आपले तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे नेतील. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आमचा चांगला परिचय आहे. आम्ही सातत्याने सिनेटमध्ये, अकॅडमिक काउन्सिलमध्ये अनेक वर्ष सोबत एकच सातत्याने काम करतो आहोत. परंतु बऱ्याच काळानंतर सरांच्या इन्स्टिट्यूटला भेट देण्याचा योग आला आणि त्यांची असलेली धडपड सगळ्या त्यांच्या संस्थेचा नाही पण महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांना सोबत एकत्रित घेऊन त्यांचे प्रश्नसुद्धा विद्यापीठाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सोडवायचा सातत्याने ते प्रयत्न करत असतात. आणि निश्चितपणे आपल्या राष्ट्रीय स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल, या संस्थांच्या अडीअडचणींचं प्रतिनिधित्व जाधवर सर सातत्याने करत असतात. म्हणजे दोन कॉलेजचे जरी अडचणी असतील तरी सर स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये येतात, वेळ घेतात आणि संवादाने प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात. तर निश्चितपणे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना आपण बहुआयामी विद्यार्थी जे तयार करणार आहोत, त्या बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपल्या या सगळ्यांच्या कार्याचा उपयोग होईल. आणि आपण आज जो गौरव या सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्यांनी कार्य केलेलं आहे, तुमच्या असं लक्षात येईल की पुण्यामध्ये नोकरीसाठी आलेले अनेक कुटुंब आहेत, परंतु सिंहगड इन्स्टिट्यूट असेल, जाधवर इन्स्टिट्यूट असेल, अशा अनेक संस्थांमध्ये एका पिढीमध्ये त्यांची मुलं पुढे चांगल्या रीतीने शिकून त्यांचा व्यवसाय, नोकरी आणि त्यांचे राहणीमान बदललं आहे. आत्ता येताना मी आमच्या
दिसला आज भरपूर आहे. आज 2 कोटी स्क्वेअर फुटाची कामं पुणे जिल्ह्यात चालू आहे, PMC, PCMC आणि PMRDA मध्ये. पण हे सर्व एका दिवसात होत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी शाळेत असताना खाकी चड्डी, पांढरा शर्ट, चड्डीला दोन दोन ठिगळं असायची त्यावेळेला. आज कोणी ठिगळं चड्डी वापरत नाही, पण आमच्या वेळेला नव्हती ना. आम्ही चार भाऊ, पाच बहिणी, नऊ जणांचं कुटुंब, वडील एक कमवणारे, किराणा मालाचं दुकान, काय करणार? पण ते दिवस काढलेले. गरिबीत सुद्धा गरिबीची लाज कधी वाटू द्यायची नाही असलो तरी. आज तर कोणाची त्या परिस्थितीची लायकी नाही, कारण आज सगळ्यांना एक किंवा दोन मुलं आहेत. त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या आई वडील सर्व लाड तुमचे करतात. पण जेव्हा आई वडील लाड करतात, त्या लाडासाठी त्याचं गैरफायदा आपण होता कामा नये. ते लाड का करतात? तर माझा मुलगा, माझी मुलगी ही चांगलं शिक्षण घ्यावी, चांगला नागरिक बनावी, चांगलं काहीतरी त्याने स्वकर्तृत्व करून दाखवावं, असं करत या विचाराने ते करत असतात. आणि मी तुम्हाला हेच सांगेन की हे छोटे छोटे सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील असं काही नाहीये, पण तुम्ही नेहमी स्वप्न, मी नेहमी कुठेतरी वाचले वाक्य आहे, मोठी स्वप्न पहा. ते स्वप्न, ते वाक्य मी माझ्या हृदयात साठवून ठेवलं आणि मी नेहमी मोठी स्वप्न पाहिली. आणि मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्या स्वप्नाच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो, हे मला वाटतं. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. मित्र, दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. या वेळेला, ज्या वेळेला मी शाळेत शिकत होतो, तर एका शाळेमध्ये कार्यक्रमामध्ये सांगण्यात आलं की बाबा, आजच्या समारंभाचे अध्यक्ष हे आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. मी सातवीत असताना मला जेव्हा हे कळालं तर मला वाटलं, अरे, हे जर या संस्थेचे अध्यक्ष होऊ शकतात माजी विद्यार्थी असून, मी का होऊ शकत नाही? हे मी 1970 साली, 67 साली ऐकलेलं वाक्य होतं. आणि गेली आता 8-10 वर्ष झाले, मी ज्या संस्थेचा माजी विद्यार्थी होतो त्याच संस्थेचा अध्यक्ष, त्यालाच ए रँक, ए ग्रेड आता परवा मिळाला. सांगण्याचा मुद्दा हा, स्वप्न आपण पाहिलं, पण त्यासाठी बरोबर प्रयत्नही केले. पॉलिटिक्स केलं नाही, घाणेरड्या वृत्ती केल्या नाही, मेरिटवर आपण अध्यक्ष झालो. आणि त्या ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या संस्थेमध्ये आपण शिकलो, त्या संस्थेचं मुलांचं भलं व्हायला पाहिजे, तिथल्या शिक्षकांना चांगली वागणूक मिळाली पाहिजे आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे, हे ध्येय ठेवून आपण काम केलं.